ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निकाल. ओबीसी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं आज मोठा निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार आता आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका या नव्या प्रभाग रचनेनुसार ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणास आव्हान देणारी याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. यामुळे आता सहा मे रोजीच्या निकालानुसार सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणानुसारच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. तर अकरा मार्च दोन हजार बावीसच्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. प्रभाग रचना पूर्ण राज्य सरकारचा अधिकार असल्याचं न्यायालयाने सांगितलंय. तर सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर ओबीसी समाजातून आनंद आणि समाधान व्यक्त होत आहे. ओबीसी नेत्यांना समाजाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानलेत. या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला म्हणजे मागील काळात सर्वोच्च न्यायालयाने जे दिश-, दिशानिर्देश दिले होते की जुन्या ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका घ्या, तेच दिशानिर्देश आता अंतिम झालेत. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यात आता ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी केली होती दोन हजार बावीसमध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा, परंतु सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की दोन हजार सतरा प्रमाणेच प्रभाग रचना होईल. त्यामुळे राज्य शासनाच्या दोन्ही मागण्या सर्वोच्च न्यायालयानं मान्य केल्या. त्यामुळे आता ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार आहेत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.